तर आतापर्यंत जे जे लोकप्रतिनिधी तुम्ही बघितलेले असतील, मग ते अमृत आप्पांपासून माझ्यासारख्याला जे आठवतं, मग ते अमृत आप्पा असतील, गुलाब बापू असतील, त्याच्यानंतर BS Patil असतील, साहेबराव दादा असतील आणि त्याच्यानंतर माझा कार्यकाळ 2019 पासून आपण बघितला असेल. हे विधानसभेचे जरी आपण आमदार म्हणून ज्यांनी कार्यकाळ बघितला असेल, पण त्याच्याबरोबरच तुम्ही साधे ग्रामपंचायत सदस्यांपासून तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचा जर का आपण इतिहास बघितला, अनेक नगराध्यक्ष होऊन गेले, अनेक नगरसेवक होऊन गेले, अनेक ग्रामपंचायत सदस्य झाले, अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य झाले. पण या सगळ्या याच्यामध्ये अमळनेरच्या संस्कृतीला अशोभनीय काम आतापर्यंत कुठल्याच लोकप्रतिनिधीकडनं आपल्याला इतिहासामध्ये कधीच बघायला मिळालेलं नाही. आपल्याला आठवत असेल, 2016 मध्ये नगरपालिकेची निवडणूक ज्यावेळी झाली, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच प्रकार अमळनेरमध्ये इतिहासात पहिल्यांदा बघायला मिळाला. 2016च्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पैसे वाटताना मी रंगे हात पकडलं आणि पकडल्यानंतर पोलिसांच्या ताब्यात द्यायला गेलो, त्यावेळेला हेच शिरीष चौधरी आणि त्याचे नंदुरबारहून आलेले आणि काही स्थानिक गुंड यांनी मला मारझोड केली. त्याच्यात मी बेशुद्ध पडलो आणि बेशुद्ध पडून मग माझ्यावर काय उपचार व्हायचा तो उघड्या अमळनेरने बघितलेला आहे. तर कोणाचा त्या ठिकाणी विजय होत असतो, कोणाचा तरी पराजय होत असतो, पण हा विजय सुद्धा आपल्याला प्राप्त झाल्यानंतर तो सुद्धा विजय आपल्याला पचवण्याची शक्ती असली पाहिजे, आपली दानत असली पाहिजे. आणि एकदा निवडणुका संपल्या की त्या निवडणुका संपल्यानंतर आपण आपल्याला मिळालेला जे काही यश आलं असेल त्या यशाला आपण सार्थ कसं ठरू शकतो याचे प्रयत्न खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींनी केले पाहिजे. मिरवणुकीमध्ये प्रामुख्याने एक प्रकारे दंड ठोपावणं, कपडे काढून छाती उघडी करून समोरच्याला चेतावणी देणं, सोबत असलेल्या कार्यकर्ते असतील, काही गुंड असतील, त्या गुंडांच्या माध्यमातून शिवीगाळ करणं. मिरवणूक काही त्यांच्या घराजवळ नव्हती. त्यांच्या विरोधात कोणी जो निवडला असेल किंवा विरोधात जो पडला असेल तो आमच्या विरोधात का उभा राहतो या दृष्टिकोनातून त्यांना एक प्रकारची धमकी होती आणि त्यांना चेतावणी सुद्धा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या मिरवणुकीच्याच गाडीवरनं आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय.
आणि एवढ्यावरती ते थांबले नाही, पण त्याच्याबरोबरच ते मिरवणुकीच्या त्या गाडीवरून उतरले. स्वतः शिरीष चौधरी, रवींद्र चौधरी, त्यांचा मुलगा, काय त्याचं नाव असेल तो, त्याच्याबरोबर असलेले जवळजवळ 100-125 गुंड, या 100-125 गुंडांनी 100 फूट एका गल्लीमध्ये गेले आणि 100 फूट गल्लीमध्ये जाऊन वाकड्या तिकड्या छोट्याशा गल्लींमधनं जाऊन भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार होता त्या उमेदवाराच्या घरामध्ये घुसले आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला घरात घुसून त्यांनी बेदम मारलं. त्या ठिकाणी गावीत म्हणून ज्या महिला होत्या त्या महिलांना अक्षरशः जातीवाचक त्या ठिकाणी शिवीगाळ केली. मिळेल त्याला जे सापडत असेल ते सापडलेलं त्या ठिकाणी त्यांनी हिसकून घेण्याचा प्रयत्न केला. गल्लीमध्ये एकाला अक्षरशः कपडे काढून मारण्याचा प्रयत्न केलेला ते व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. काही व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत आहेत, काही व्हिडिओ त्या ठिकाणी दिसलेच नाही. मला तर अशी माहिती मिळाली की काही लोक अमळनेरमधनं सुद्धा गेलेले होते आणि त्यांच्या या दंग्यामध्ये सुद्धा काही लोक सहभागी झालेले आहेत. पण अमळनेरच्या लोकांनी दंगा केला असेल नसेल मला काही त्याची मला एवढं काही वाटत नाही, पण काही दंगेखोर आहेतच. पण हेही लोक तिथं गेलेल्याची बातमी मला आता कळते, या व्हिडिओच्या माध्यमातून समजतंय. पण या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट मात्र नक्की लक्षात आली पाहिजे की ज्या पद्धतीने अमळनेरला ऍक्शनची रिॲक्शन झाली त्याच पद्धतीने त्या ठिकाणी एक ऍक्शन घेतली गेली आणि नंतर रात्री रिॲक्शन सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. ती रिॲक्शन सुद्धा त्याचं समर्थन माझ्यासारखा करणार नाही आणि ऍक्शनचं तर अजिबात करणार नाही. एकीकडे ऍक्शन घ्यायची, समोरच्याला चेतावणीखोर आपण त्या ठिकाणी हावभाव करायचे आणि त्याच्यानंतर रिॲक्शन झाल्यानंतर आपणच अजून तिथं शिरजोर आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा. हा जो प्रकार नंदुरबारमध्ये झाला हा केवळ फक्त नंदुरबार जिल्ह्याला तो शोभतो असं नाही, अशोभनीय असं नाही, तर हा सगळा प्रकार जो आहे तो उभ्या महाराष्ट्राला एखादा लोकप्रतिनिधी ज्याला एखाद्या तालुक्याने काही कारण नसताना सुद्धा विधानसभेमध्ये सदस्यत्व म्हणून आमदार म्हणून पाठवलेलं असेल, हा त्या अमळनेर तालुक्यामधनं गेलेला जो हा लोकप्रतिनिधी जो नंदुरबार जिल्ह्यामधला आहे त्याने हे कृत्य करणं हे महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये किंवा राजकारणामध्ये ते महाराष्ट्राला शोभणारं नाही. पण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी संस्कृती आहे.
ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमधनं ज्या वेळेला लोकप्रतिनिधी ज्या वेळेला विधानसभेमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी महाराष्ट्राच्या स्तरावर राजकारण करतो, त्यावेळेला ह्या आपल्या भूमीचं आणि आपल्या या संतांच्या संस्कृतीचं जतन करण्याचं त्या लोकप्रतिनिधीचं खऱ्या अर्थाने काम असतं. आता अमळनेरच्या नगराध्यक्षांना किंवा अमळनेरच्या सगळ्या नगरसेवकांना हात जोडून एक विनंती करणार आहे की ती घाण आपल्याकडे आणू नका. तुम्ही काम करा. तुम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे आणि जनतेने जर का निवडून दिलं असेल तर अमळनेरचं हित आपण फक्त डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. पण त्यांच्या नादी जर का आपण लागलो आणि अमळनेरच्याच लोकांना जर का त्रास व्हायला लागला तर मात्र जनतेचा एक प्रकारचा विश्वासघात कुठेतरी केलेला राहील, असं मला त्यांना एक वडीलकीच्या नात्याने एक त्यांना सल्ला असेल की जेणेकरून अमळनेरच्या डोळ्यासमोर आपण हित बघावं. तुम्ही जरी त्यांच्या सोबत राहिले, तुम्ही त्यांच्या पक्षाचं काम करत राहिले, कोणी कोणाच्या पक्षाचं काम करावं त्याला व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. परंतु अमळनेर करता अमळनेरच्या नगरपालिकेला सुद्धा नगराध्यक्षांसह त्यांना हवी ती मदत करण्यासाठी माझ्यासारखा कुठेही कमी पडणार नाही, हे मी त्यांना या आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून, आपल्या या प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्याला त्यांना या ठिकाणी सल्लाही देतो आणि त्यांची भूमिका सुद्धा त्यांनी स्पष्ट करावी असंही त्यांना या माध्यमातून सांगतो. अमळनेरमध्ये तसं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका असते. प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती जो असेल तो आपल्यासाठी अमळनेरकर आहे, या भूमीत राहणार आहे. त्या सगळ्यांना सोबत घेऊन जाणं ही प्रथम जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. काही काही लोक आता याच्या पुढे विष घोळण्याचा कार्यक्रम सुरू करतील आणि विष घोळून आपला उल्लू कसा सीधा होईल याच्यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहेत. म्हणून कोणीही समजा जर का आपल्या अमळनेरच्या जनतेला माझी हात जोडून विनंती असणार आहे, समाजामध्ये जर का कोणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर यांच्या भूलभुलैयाला आपण कोणीही बळी पडू नये. शेवटी आपण अमळनेरकर आहोत, आपण एकाच घरात राहतो, एकाच गावात राहतो, एका परिवारासारखं आपण जगलं पाहिजे. कोणी लहान भाऊ असेल, कोणी मोठा भाऊ असेल, जो असेल तो असेल, पण गुणागोविंदाने वागणं हेच संत सखाराम महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. आणि संत सखाराम महाराजांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणेच साने गुरुजींच्या कर्मभूमीप्रमाणे शैक्षणिक भूमी म्हणून प्रताप शेटजींच्या नावलौकिक असलेल्या या अमळनेर भूमीच्या प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे आणि कर्तव्य सुद्धा आहे. येणारा काळ आपल्याकरता फार कठीण असणार आहे आणि या कठीण काळामध्ये आपण जर का आपली एकजुटता ठेवली नाही आणि एकजुटता जर का आपण ठेवली नाही तर मात्र अमळनेरला अशांत करण्याच्या दृष्टिकोनातून वारंवार पुढच्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे.
ही काही प्रेसच्या माध्यमातून मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगेल की अमळनेरच्या जनतेने शांतता ठेवावी, कोणाच्याही नादी लागू नये. समाजामध्ये तेढ तयार करण्याचा जो प्रयत्न करेल त्याला आपण कुठे भीक घालू नये. आपण आपल्या पक्षाचं काम प्रामाणिकपणे करावं, पण अमळनेरमधल्याच अमळनेरच्या लोकांकडनं आपण भांडणं लावून घ्यायची आणि अमळनेरच्याच अमळनेरच्या जनतेकडनं आपण एकमेकाला कुटून घ्यायचं, हा जो प्रकार येणाऱ्या काळामध्ये जसा नंदुरबारमध्ये आपल्याला बघायला मिळतोय तो अमळनेरमध्ये परत होणार नाही, याची आपण सगळ्यांनी मिळून दक्षता घ्यावी, असा एक विषय असणार आहे. मी स्वतः आयजींना भेटणार आहे, नंदुरबार एसपींना त्याचं पत्र लिहिणार आहे, नंदुरबार एसपींना पण भेटणार आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना, पोलीस महासंचालकांना सुद्धा याची कल्पना देणार आहे की ज्या पद्धतीने नंदुरबारमध्ये गुंडगिरी झालेली आहे याची आपण सखोल चौकशी करून कारवाई कधी करणार, कशी करणार, याच्याविषयी आम्ही काय कोणत्या बाजूचं समर्थन करणार आहे अशातला भाग नाही. पण हे का घडलं आणि कोणी घडवायला हे प्रवृत्त केलं या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी आपण कराल का आणि केल्या पाहिजे आणि ती केली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकाला याच्या बाबतीमध्ये कदाचित आजच त्याचं अवगत केलं जाईल किंवा आज उद्यामध्ये त्याचे सुद्धा पत्र पाठवले जातील. शिरीष चौधरी असेल, रवी चौधरी असेल, यांचा इतिहास कदाचित आपल्याला कदाचित फार कमी असेल माहिती, पण मागच्या 2 दिवसाच्या काळामध्ये मला जी काही माहिती मिळाली त्या माहितीमध्ये मी पोलिसांना एक आवाहन करणार आहे की कारवाई का होत नाहीये आणि मागच्या काळामध्ये तुमच्याकडे आलेल्या ज्या तक्रारी असतील, जे गुन्हे दाखल झाले असतील त्याच्यावरती तुम्ही आतापर्यंत केलेलं काय? मग काही डॉक्टर लोकांचं किडनॅपिंगचं प्रकरण असेल, रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, रेल्वेच्या पोलीस स्टेशनात जाऊन त्या ठिकाणी दमदाटी केली असेल, त्या ठिकाणी लुटमार केलेली असेल, त्याचा गुन्हा असेल. गुजरातमध्ये बनावट दारू विकलेल्यानंतर त्याच्यावर झालेली कारवाई जी असेल ती असेल. या दोघं बंधूंपैकी एक जण गांधीनगरची जेलची हवा खाऊन आलेला आहे 6 महिने, त्याच्यामध्ये काय निष्पन्न निघालेलं आहे तो कशाबद्दल असेल. त्यांचाच भाऊ विजू चौधरी याच्यावरती त्याच्या माणसांना किडनॅप करून त्यांना मारझोड केलेली असेल, याची चौकशी असेल. काही जमीनधारक असतील, त्या जमीनधारकांना दमदाटी करून त्यांच्याकडनं जमीन बळकावण्याचे प्रकार असतील, त्या तक्रारी आता पोलीस स्टेशनमध्ये नंदुरबारची जनता द्यायला लागलेली आहे. आणि एकदा ऍक्शनची रिॲक्शन लोकांनी बघितली तर लोकांमध्ये आता जो डर असतो तो डर कुठेतरी निघालेला आहे आणि यांच्या विरोधामध्ये नंदुरबारची जनता आता रस्त्यावर उतरलेली आहे.
म्हणून यांच्याच भावाच्या माणसांवरती, यांच्याच भावकीच्या लोकांवरती यांनी ज्या पद्धतीने अमानुष मारहाण केलेली होती आणि काही लोकांना किडनॅप केलेलं आहे, त्याही गोष्टीचा, त्याही तक्रारीचं पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काय केलेलं आहे याचा जाब मी मात्र राज्य सरकारला येणाऱ्या काळामध्ये विचारणार आहे. या सगळ्या याच्यामध्ये जमीन घोटाळा असेल, मटका असेल, बनावट दारू असेल, किडनॅपिंगच्या केसेस असतील, या सगळ्या केसेस एकत्रित करून प्रशासनाने किंवा पोलीस प्रशासनाने एकत्रित याची चौकशी करून तातडीने याची कारवाई का केली जात नाही याचा जाब येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मी राज्याच्या गृहमंत्र्यांना याच्या बाबतीमध्ये विचारणार आहे. या सगळ्या कृत्या करत असताना मात्र एक गोष्ट लक्षात आली माझ्या, की ही जी प्रवृत्ती आहे ही गेल्या अनेक वर्षापासून नंदुरबार जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालत होती. म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांना कधीच यश मिळालेलं नव्हतं. पण माझ्या अमळनेरच्या भोळ्या बापड्या जनतेच्या समोर यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या जातीय विष पेरून आपलं या ठिकाणी अस्तित्व निर्माण करायचं आणि याच्यातून आपल्याला काय कमवता येईल किंवा आपल्या दोन नंबरच्या धंद्यांना कसा आळा घालता येईल याच्यासाठी मात्र अमळनेरच्या भोळ्या भाळ्या जनतेला फसवण्याचा कार्यक्रम या दोघं बंधूंच्या माध्यमातून आज तरी आम्हाला निदर्शनात येतोय. म्हणून मी सगळ्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून राज्य सरकारला हे जे काही निवेदन तयार केलेलं आहे हे निवेदन राज्य सरकारपर्यंत येणाऱ्या काळामध्ये पोहोचवलं जाईल, पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवलं जाईल आणि जी काही नंदुरबारमध्ये झालेली घटना असेल त्याची सखोल चौकशी करून कारवाई काय केली जाईल याच्यावरती मात्र विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये मी आवाज उठवणार आहे. त्यामुळे नंदुरबारच्या जनतेला माझं एक आव्हान असणार आहे की आपण कोणालाही न घाबरता पोलिसांपर्यंत असलेली खरी माहिती आपण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचवावी की जेणेकरून ही अपप्रवृत्ती भले नंदुरबारमध्ये एक पालकमंत्री मी त्यावेळेला होतो, त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यानंतर नंदुरबार जिल्हा सुद्धा किती चांगला आहे याचं प्रत्यक्षात मला स्वतःला अनुभव आले. म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये असलेली दहशत आणि त्या दहशतीमुळे त्या दहशतीच्या वातावरणात वावरणारे लोक यांना एक माजी पालकमंत्री म्हणून माझं आव्हान असणार आहे की तुम्हाला समजा जर का काही अडचणी येत असतील तर पोलिसांपर्यंत पोहोचवा. मला आत्मविश्वास आहे की पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी उभं राहील आणि पोलीस प्रशासनाच्या पाठीशी आपण जर का उभे राहिलो, आपण समजा जर का त्यांच्यापर्यंत तक्रारी पोहोचल्या तरच ही दडपशाही, हुकुमशाही किंवा गुंडगिरी जी असेल ती गुंडगिरी आपल्याला कुठेतरी थांबवता येईल.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी अमळनेरच्याही जनतेला सावध करतोय आणि नंदुरबारच्या जनतेलाही आवाहन करतोय की तुमच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातलं प्रशासन असणार आहे, महाराष्ट्र सरकार असणार आहे. कारण महाराष्ट्र सरकारमध्ये जरी ते कोणत्याही पक्षाचे असले, ते शिवसेनेचे असले तरी सुद्धा महाराष्ट्र सरकारमध्ये शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा या स्वरूपाचं काम हे आवडत नसतं किंवा या स्वरूपाच्या कामाला ते पाठिंबा देत नसतात. म्हणून राज्य सरकार सुद्धा तुमच्या पाठीशी उभं राहील असंच आपल्या या माध्यमातून आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना मी सांगतो. भाग्य होतं की 2014 ते 2019 ही संस्कृती आपल्या तालुक्यामध्ये घुसली. ती कुठल्या कारणामुळे घुसली, कशामुळे घुसली याच्या खोलात मी शिरत नाही, पण ही जी संस्कृती घुसली या संस्कृतीचं प्रदर्शन ज्या वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय त्यावेळेला मात्र आपल्याला अमळनेरकरांना मात्र याची मान खाली घालावी लागते आणि आपल्याकडनं काय चूक झाली याचा मात्र पश्चाताप सगळ्यांना करावा लागतोय. आत्ताच्या नगरपालिकेमध्ये समजा जर का आघाडीचे 2 असतील, त्यांच्याबरोबर 2 अपक्ष आमच्या सोबत असतील, आम्ही 14 लोकांचा त्या ठिकाणी एकत्र विरोधात बसण्याचा निर्णय घेतला आणि जो जनतेने कौल दिला असेल त्याला स्वीकारलं. आणि त्याच्यानंतरही मी सगळ्यांना आवाहन केलं की आता ठीक आहे, निवडणुका संपलेल्या आहेत आणि संपल्यानंतर आपण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या भूमीतली जी संस्कृती असेल ती जतन करा आणि आपल्या पद्धतीने आपण नगरपालिकेत काम करा की जेणेकरून आपल्या तालुक्यामध्ये शांतता कशी राहील, आपल्या तालुक्याचे संस्कार कसे जपले जातील, अशा प्रकारचं आवाहन आणि अशा प्रकारच्या सूचना आम्ही आमच्याही नगरसेवकांना, आमच्याही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. हे जे काही आत्ता निवडून आलेले असतील त्यांना आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. ते जे जे काम करतील त्यांना नक्की आम्ही एक आमदार म्हणून, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, राज्य सरकार असेल किंवा जिल्ह्याच्या स्तरावर असेल किंवा स्थानिक पातळीवरती असेल, सत्ता कोणाचीही असली तरी सुद्धा त्याला सहकार्य करणं ही जबाबदारी एक आमदार म्हणून माझी. त्यामुळे यांना सगळ्यांना सहकार्यच करेल. भले जनतेने कोणालाही निवडून दिलं तर तो माझ्या भूमीतला आहे, माझ्याच भूमीतल्या लोकांनी त्यांना मतदान जर का केलं असेल, माझ्याच भूमीतल्या लोकांना निवडून दिलेलं असेल तर त्यांना सहकार्य करणं सुद्धा एक भूमिपुत्राची जबाबदारी असते. म्हणून जरी सत्ता कोणाचीही असली ती तरी माझ्या अमळनेरची सत्ता आहे, ती माझ्या अमळनेर नगरपालिकेची सत्ता असल्यामुळे त्यांना सुद्धा सहकार्याची भूमिका भविष्यातल्या काळामध्ये सुद्धा आमची असणारच आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून जर का काही काम करत असतील तर त्यांना सहकार्य असेल, पण चुकीचं जर का काम होत असेल तर त्याला आमचे सदस्य विरोध सुद्धा त्या ठिकाणी करायला कमी करणार नाही.
परंतु अमळनेरचा विकास कुठे होत असेल तर त्याला मात्र त्यांच्या पाठीशी नक्की आम्ही त्या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करू. आज या सगळ्या याच्यामध्ये नंदुरबारचा जो विषय निघालेला आहे, सत्तेची जी मस्ती आपल्याला बघायला मिळालेली आहे, या दोन्ही सुपुत्रांच्या माध्यमातून समाज बांधवांमध्ये सुद्धा, मी एक विशिष्ट समाजाचं नाव घेत नाही, पण समाज बांधवांमध्ये सुद्धा आज त्यांनी ज्या पद्धतीने उद्रेक केलेला आहे त्याचा संपूर्ण निषेध आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी घरात घुसले, कपडे काढले, टोळीने त्यांना एक टोळी घेऊन जाऊन गुंडांप्रमाणे झुंडशाही त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मारझोड केली. रिॲक्शनची ॲक्शनची रिॲक्शन आपण सगळ्यांनी बघितली. या सगळ्या किती ज्या आहेत ते आपण जरी बघत असलो तरी सुद्धा मात्र एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, याचा डाग मात्र कळत न कळत का असेना तो आपल्या अमळनेरकरांना लागलेला आहे. आज तुम्हाला नंदुरबारमध्ये बघायला मिळतंय. उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने 2016ला जी आपल्याला परिस्थिती बघायला मिळालेली होती तीच येणाऱ्या काळातला पुढच्या 4 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये आपल्याला ती बघायला मिळणार आहे. याचा अर्थ अमळनेरच्या जनतेला हे पाहिजे होतं का की आपले सगळ्यांचे चांगले विचार बाजूला ठेवायचे आणि ती गुंडशाही जी इथं घातलेली होती आणि ती आपण सगळ्यांनी मिळून काढलेली होती ती परत गुंडशाही आपण इथं पोचवायची का, हेच आपल्याला अपेक्षित होतं का? याचा अर्थ आज जरी आपल्याला पश्चाताप होत असला तरी सुद्धा तो पश्चाताप मात्र आता 5 वर्ष आपल्याला सगळ्यांना झेलावा लागणार आहे. या सगळ्या ह्याच्यात कधीही लोकप्रतिनिधी कोणीही असला थोडी खेळाडू प्रवृत्ती असली पाहिजे. माझ्यासारख्यावरती मी अनेक विकासाची कामं करतोय. आज पाडळसरे प्रकल्पाला मार्गी लावण्याकरता अतोनात प्रयत्न करतोय. त्या पाडळसऱ्याच्या प्रकल्पाला मार्गी लागल्यानंतर अमळनेरच्या सिंचन व्यवस्था, शेतकऱ्याचं भलं, सिंचनाचं जे व्यवस्थापन आहे, शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी नेण्याचं काम जे आहे ते प्राधान्याने मी करण्याचा प्रयत्न करतो एक लोकप्रतिनिधी म्हणून. म्हणून विकासाचं विजन ठेवून आज ग्रामीण भागातलं राजकारण असेल, ग्रामीण भागातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आमची वाटचाल चाललेली आहे. मागच्या 5-5.5 वर्षामध्ये शहराचा विकास कोणत्या कोणत्या टप्प्याने झालेला आहे ते पूर्ण शहरवासियांनी बघितलेलं आहे. एकदा धरणाचं काम कंप्लीट झालं, एकदा अमळनेरला पाणी पुरवठा योजना जी मी मंजूर करून आणलेली आहे ती योजना जर का सक्सेसफुल झाली, ती जर का पूर्णत्वाकडे आपण नेली तर अमळनेरला पिण्याचा पाण्याचा पुढचा 100 वर्षाचा प्रश्न सुटणार आहे.
हा दृष्टिकोन ठेवून सुद्धा काही जे विरोधक असतात किंवा काही जे कधीच संतुष्ट होत नसतात, अशा लोकांनी जरी माझ्यासारख्यावर टीका केली तरी सुद्धा मी साधा त्यांना प्रतिउत्तर सुद्धा देत नाही. ही खिलाडू प्रवृत्ती जी असते ती आपल्या लोकप्रतिनिधीमध्ये जर का असली, काहींचा हेतू विरोधाला विरोध करणे असतो, काहींचा हेतू लोकप्रतिनिधीला जागृत करणे असा असतो. पत्रकार मित्रांनो, तुम्ही सुद्धा समजा जर का आमच्याही विरोधात बातम्या लावल्या तरी सुद्धा आम्हाला त्यातनं काय शिकायला मिळतं आणि आमच्या झालेल्या चुकांवरती आम्ही काय सुधारणा करू शकतो हा त्याचा अर्थ काढणारा म्हणजे त्याला खेळाडू प्रवृत्ती आपण म्हटलं पाहिजे. काही लोक असे काही व्हिडिओ तयार करतात, त्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला तरी आपल्याला ब्लॅकमेलिंग करता येऊ शकतं का हा त्यांचा एक हेतू असतो. पण माणूस तेवढ्या प्रवृत्ती असतात, या प्रवृत्तींना आपण काही लक्ष देण्याच्या भानगडीत पडलो तर आपण विकासापासून कुठेतरी बाजूला जातो. म्हणून आपण स्पोर्ट्समनशिप ठेवली पाहिजे, आपली खेळाडू वृत्ती ठेवली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून कोणाला घाबरून आम्ही कुठेतरी थांबतो असं अजिबात नसतं, पण आपली वृत्ती ही खिलाडू असली पाहिजे हा खऱ्या अर्थाने त्याच्या मागे आमच्यासारख्याचा उद्देश असतो, हेतू असतो. जेणे त्याने ज्याच्या ज्याचं काम करायचं असतं आणि त्या कामाबरोबर विकासाचा मुद्दा आम्ही पुढे करत राहतो आणि त्या दृष्टिकोनातून चालतो. काल नंदुरबारला जी घटना घडली त्या घटनेचं स्वरूप सुद्धा हेच झालं आणि त्या घटनेमुळे उभ्या महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद पडलेले आहेत. आणि